आगरी समाजात होळी सुरू व्हायच्या एक महिना किंवा पंधरा दिवस अगोदरच या तांदळाच्या पापड्या बनवायला सुरुवात होते, कारण होळीच्या पूजेसाठी या तांदळाच्या पापड्या आणि पुरणपोळीचा मान असतो. हे दोन पदार्थ पूजेसाठी नसले तर होळीची पूजा अपूर्ण असते. त्याचबरोबर आगरी लग्नामध्ये सुद्धा या पापड्या बनवल्या जातात. होळीची पूजा व आगरी लग्न ह्या दोन्हींमध्ये या पापड्यांचे एक वेगळेच स्थान असते. तर आज आपण बनवूया आगरी कोळी पद्धतीने चौपट फुलणाऱ्या वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या. या पापड्या तळून सुद्धा खाल्ल्या जातात किंवा गरम कोळशावर चुलीत भाजून किंवा गॅसवर भाजून चहात सुद्धा खाल्ल्या जातात. तळल्यावर ह्या तांदळाच्या पापड्या चौपट फुलतात, हलके फुलके होतात व एकदा बनवल्या की वर्षभर टिकतात. तर चला आज आपण बनवूया आगरी कोळी पद्धतीने वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या. होळीविशेष तांदळाच्या पापड्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला जाड तांदूळ घ्यायचा आहे पाव किलो आणि हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही रेशनचा तांदूळ सुद्धा वापरू शकता. मी इथे भाकरींना जो जाड तांदूळ वापरला जातो तो घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पाण्याने धुवून झाल्यानंतर या तांदळामध्ये भरपूर असं पाणी ठेवून या तांदळाला आपल्याला तीन दिवस भिजवायचा आहे. फक्त तिन्ही दिवस तुम्हाला यातलं पाणी बदलून घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही आज सकाळी हे तांदूळ भिजायला घातले असतील तर उद्या पुन्हा सकाळी उठल्यानंतर तुम्हाला यातलं पाणी चेंज करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तीन दिवस तुम्हाला करायचं आहे आणि चौथ्या दिवसानंतर या तांदळांना आपल्याला सुकवायचं आहे. जर तुम्ही तिन्ही दिवस हे तांदूळ एकाच पाण्यामध्ये भिजवून घेतलेत तर या तांदळांना खूप फेस येईल आणि आंबट असा सुगंध यायला लागेल. त्यामुळे तुम्हाला तिन्ही दिवस हे पाणी बदलत राहायचं आहे. तर इथे तुम्ही चौथ्या दिवशी पाहू शकता तांदूळ छान भिजून फुललेले आहेत. आता आपल्याला ह्यातलं पाणी बदलून तीन ते चार वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून तांदळामध्ये हलकासा काही आंबट सुगंध असेल तर तो निघून जाईल. जर याला आंबट सुगंध येत असेल तर आपल्या पापड्यांना सुद्धा तसाच सुगंध यायला लागेल. त्यामुळे हे तांदूळ भिजवून झाल्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि पाण्याने धुवून झाल्यानंतर हे एका चाळणीमध्ये गाळून घ्या. तर इथे मी आता एका परातीमध्ये एक कपडा ठेवलेला आहे. तुम्ही कोणताही सुती कपडा घेऊ शकता, फक्त असं जाडसर असला पाहिजे. तांदळामधलं एक्स्ट्राचं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ आपल्याला परातीमध्ये कपड्यावर घालायचे आहेत आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत. पसरवून घेतल्यानंतर ही परात उन्हामध्ये न ठेवता फॅन खालीच सात ते आठ तासासाठी ठेवायचे आहे आणि हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत.
इथे मी आठ तासासाठी हे तांदूळ फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत आणि छान सुकलेले आहेत. हे कडकडीत सुकलेले नसतील, जसं आपण उन्हामध्ये सुकवतो तसे नसतील तरीही चालतील, फक्त आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटायचे आहेत, त्यापुरतंच आपल्याला हे थोडे कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला आठ तासांचा वेळ लागेल. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भाकरीला जसं बारीक पीठ दळतो तसं न दळता थोडंसं जाडसर दळून घ्यायचं आहे. बारीक रवा असतो तेवढं पण आपल्याला जाड ठेवायचं नाहीये, थोडं बारीकच करायचं आहे, फक्त पिठासारखं नसलं पाहिजे ते, असं आपल्याला जाडसर असं दळून घ्यायचं आहे. आता मी एका चाळणीमध्ये घालून हे पीठ जे आहे ते चाळून घेणार आहे आणि त्यात काही जर तांदळाचे तुकडे असतील तर ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहे. भांड्यामध्ये जितके तांदूळ बसले तितके मी वाटून चाळून घेतलेले आहेत. आता बाकीचे उरलेले तांदूळ सुद्धा मी अशाच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दळून घेणार आहे. तांदूळ वाटताना इतकीच काळजी घ्या की हे तांदूळ जास्त जाड सुद्धा वाटले नाही गेले पाहिजेत किंवा भाकरीला जसं पीठ दळतो तशा पद्धतीचं एकदम बारीक सुद्धा वाटलं गेलं नाही पाहिजे, नाहीतर तुमच्या पापड्या होणार नाहीत, तुटणार. सर्व तांदूळ वाटून झालेले आहेत. आता पाव पाण्यामध्ये मी एक गुळाचा खडा घातलेला आहे, तर मी विरघळवून घेणार आहे. गूळ विरघळल्यानंतरच मी पिठाचं बॅटर तयार करणार आहे. तर इथे गुळाचं प्रमाण आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे. या पापड्या हलक्याशा गोड असतात, खूप गोड नसतात, त्याप्रमाणे मी साधारण इथे एक गुळाचा खडा घेतलेला आहे, व्हिडिओत तुम्हाला दिसत असेल तेवढा, आणि आता विरघळवून घेणार आहे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता मी इथे बॅटर तयार करून घेणार आहे. आता तयार केलेल्या तांदळाच्या पिठामध्ये हळूहळू आपल्याला पाणी घालायचं आहे आणि असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी एकदम घट्ट ठेवलेलं आहे, कारण आपण गुळाचं पाणीसुद्धा ॲड करणार आहोत, त्यामुळे आपल्याला एकदम घट्ट असं हे बॅटर तयार करायचं आहे, कारण गुळाचं पाणी घातल्यानंतर हे बॅटर पातळ व्हायला नको. किंवा तुम्हाला अंदाज येत नसेल तर पिठामध्ये सर्वात अगोदर गुळाचं पाणी घाला आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार तुम्ही जसं लागेल तसं पाणी घाला. गुळाचं पाणी आणि साधं पाणी घालून मी इथे घट्टसर असं डोस्याला बनवतो तसं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता बॅटरमध्ये घालूया एक मोठा चमचा सफेद तीळ, एक छोटा चमचा खसखस, चवीनुसार मीठ. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य या बॅटरमध्ये छान मिक्स करून घेऊया. तीळ आणि खसखसमुळे तांदळांना तांदळांच्या पापड्यांना खूप छान चव लागते. दळून घेतलेलं तांदळाचं पीठ खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक नसलं पाहिजे. त्याचबरोबर हे बॅटर जेव्हा आपण तयार करतो ते डोस्याला तयार करतो बॅटर तसं घट्ट असलं पाहिजे, खूप पातळ नसावं जा किंवा जास्त घट्ट नसावं, नाहीतर पापड्या ज्या आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत, तुटतील. आता मी हे तांदळाचे पापड इथे वेगवेगळ्या रंगाचे तयार करणार आहे. तुम्हाला जर रंग नसेल घालायचं तर तुम्ही बिना रंगाचे असेच पांढरे शुभ्र पापड तयार करू शकता. समप्रमाणात तीन बाउलमध्ये मी वेगवेगळं हे थोडं थोडं बॅटर करून घेतलेलं आहे.
एका बॅटरमध्ये मी इथे लाल रंग घातलेला आहे आणि दुसऱ्या बॅटरमध्ये हिरवा रंग घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग कमी जास्त करू शकता. मी इथे पाव पाव चमचा दोन्ही रंग घातलेले आहेत. पापडांना जर तुम्हाला थोडं फिकट रंग हवा असेल तर दोन चिमूटभरच इथे फूड कलर घाला आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही वेगवेगळे फूड कलर इथे घालू शकता. त्याचबरोबर काही बॅटर मी रंग न घालता पांढरे पापडच तयार करणार आहे. रंग मिक्स करताना वेगवेगळ्या चमच्याचा वापर करा, म्हणजे रंग जे आहे ते एकमेकांमध्ये मिक्स होणार नाही. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी भरपूर पाणी उकळवून घेतलेलं आहे. आता पापड्या बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक जाडसर ताट घेतलेलं आहे. त्यात आपल्याला पळीच्या मदतीने अर्धा पळी हे बॅटर घालायचं आहे आणि दोन्ही हाताच्या मदतीने ताट धरून असं गोल फिरवत पापडाला चांगला आकार द्यायचा आहे. मस्त असा लाल रंगाचा पापड तयार झालेला आहे. आता इथे पाणी पाहू शकता, असं उकळतं असलं पाहिजे. याच्यावरून हे ताट आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि फक्त दोन मिनिटसाठी हाय फ्लेमवर आपल्याला हे पापड जे आहे ते वाफवून घ्यायचं आहे. पापड वाफवायला ठेवलेला आहे तोपर्यंत आपण दुसरा पापड तयार करून घेऊया. तर असंच मी एक जाड ताट घेतलेला आहे. अर्धा पळी याच्यावर आपल्याला हिरवं बॅटर घालायचं आहे आणि दोन्ही हाताने ताट धरून व्हिडिओत दिसतंय त्या पद्धतीनेच गोल फिरवत फिरवत आपल्याला पापडाला पातळ करून घ्यायचा आहे आणि चांगला गोल आकार द्यायचा आहे. पापड खूप जास्त पातळ सुद्धा नसावं किंवा खूप जास्त जाड सुद्धा नसावं ह्याची काळजी घ्या. आता इथे मी परातीमध्ये भरपूर पाणी घेतलेलं आहे. वाफवलेलं पापड आपण जेव्हा काढू तेव्हा हे ताट जे आहे ते आपल्याला त्या पाण्यामध्ये घालायचं आहे. पाहू शकता पापड छान वाफवून घेतलेला आहे. आता दुसरा ताट आपल्याला ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि पापड वाफवताना गॅसची फ्लेम आपल्याला जास्तच ठेवायची आहे. गरम गरम पापडाचं ताट पाण्यामध्ये घातलं त्याचं कारण हे की जर आपण गरम गरम पापड काढायला गेलो तर ते तुटू शकतं, त्याचबरोबर हाताला चटका लागू शकतो आणि जर आपण हा पापड थंड व्हायची वाट बघत बसलो तर गॅस वाया जाईल. त्यामुळे आपल्याला हा पापडाचा ताट या पाण्यामध्ये घालायचा आहे. मग लगेच हा पापडाचा ताट थंड होतो आणि एखादी सेफ्टी पिन किंवा मग कोणती पण सुई घ्यायची आणि त्याच्या मदतीने ह्याच्या कडा वेगळ्या करून हा पापड काढून घ्यायचा आणि पाण्यात असल्यामुळे हा पापड इझिली निघतो, त्याचबरोबर तुटत सुद्धा नाही. फक्त पीठ बनवण्यात जर तुम्ही गडबड केली बॅटर करण्यात तर हा पापड इथे तुटू शकतो किंवा जाडसर दळलेलं पीठ असेल तर तुटू शकतो. आता आपण इथे व्हाईट रंगाचा सुद्धा पापड तयार करूया. सर्वात अगोदर हे ताट आपल्याला कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. जर ओलसर असेल आणि त्याच्यावर आपण बॅटर घातलं तर पापड होणार नाही, पीठ सगळीकडे पसरून जातं, त्यामुळे आपल्याला पूर्ण कोरडं करायचं आहे. ताटावर मी पुन्हा सफेद रंगाचं बॅटर थोडं घातलेलं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला ताट गोल गोल फिरवत या पापडाला आकार द्यायचा आहे आणि जितका मोठा पापड हवा आहे तेवढा मोठा याला करून घ्यायचा आहे. हिरव्या रंगाचा पापड आपण वाफवायला ठेवलेलं ते मस्त वाफवून झालेलं आहे. आता ते काढूया आणि सफेद रंगाचा पापड वाफवायला ठेवूया. आता हे गरम पापडाचं ताट सुद्धा परातीत असलेल्या पाण्यामध्ये बुडवून घेऊया आणि सुईच्या मदतीने त्याच्या कडा वेगळ्या करून हळुवारपणे आपल्याला हा पापड जो आहे तो काढून घ्यायचा आहे.
पाहू शकता किती मस्त आपला हा पापड तयार झालेला आहे आणि पाण्यात बुडवायचं तेव्हाच ते पापड काढायचं, म्हणजे ते व्यवस्थित निघतं. पापड वाफवताना जर तुम्ही जास्त घाई केलीत, जर कमी वाफवून घेतलात तरी पापड हा तुटू शकतो, त्यामुळे दोन मिनिट तरी हाय फ्लेमवर चांगला वाफवून घ्या. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त म्हणजे लहान मोठ्या आकाराचे पापड इथे तयार करू शकता. आता इथे सफेद रंगाचा पापड सुद्धा छान वाफवून झालेला आहे, याला सुद्धा थंड पाण्यामध्ये घालून अशाच पद्धतीने काढून घेऊया. बरेच पापड तयार केल्यानंतर या परातीतलं पाणी वाफेमुळे गरम होतं, त्यावेळेस या परातीमधलं पाणी जे आहे ते बदलून घ्या. आता इथे मस्त तीन रंगाचे वेगवेगळे पापड तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता ताटामध्ये मी पाणी सुद्धा घातलेलं आहे. याचं कारण हे की आपण एकमेकांवर जरी पापड घातले तरी ते एकमेकांना चिटकणार नाही, त्यामुळे ज्या ताटामध्ये तुम्ही पापड ठेवणार आहेत त्याच्यामध्ये पाणी नक्कीच ठेवा. आणि भरपूर पापड नाही करून घ्यायचे आहेत, सात आठ पापड झाले की लगेच ते सुकवायचे आहेत. जर तुम्ही जास्त वेळ पापड असेच तयार करून ठेवून दिले तर त्याला तडा पडायला लागतात. सात ते आठ पापड मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आता एखादा सुती कपडा घ्यायचा जाडसर आणि त्याच्यावर हे पापड आपल्याला सुकायला घालायचे आहेत. जर तुम्ही हे पापड आत्ता सकाळी तयार करत असाल तर पूर्ण दिवसभर आणि रात्रभर फॅन खाली सुकवायचे आहेत, म्हणजे त्याच्यावर अजिबात धूळ बसणार नाही बाहेरची, कारण पापड ओले असताना त्याच्यावर धूळ बसते पटकन. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे एकदा उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे पापड वर्षभर चांगले टिकतात. तर तुम्ही पाहू शकता इथे सुकल्यानंतर पापड किती सुंदर दिसत आहेत. एक दिवस फॅनच्या खाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये मी हे पापड सुकवून घेतलेले आहेत आणि छान आपले कलरफुल वाफेवरचे तांदळाचे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे फूड कलर नसेल घालायचा तर सर्व व्हाईट पापडच तुम्ही तयार करू शकता. पापड सुकल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. आता इथे मी थोडं तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे पापड तळूया. तेलात पापड घातल्या घातल्यास तुम्ही पाहू शकता पापडची साईज किती होती आणि आता किती झालेली आहे, एकदम चौपट फुललेला आहे. नाही इथे आपण सोड्याचा वापर केलेला आहे, नाही पापड खार, काहीच घालायची गरज नाहीये. काही तीन ते चार साहित्यच वापरून आपले हे छान चौपट फुलणारे होळीचे तांदळाचे पापड इथे तयार झालेले आहेत. हे पापड जर तुम्ही कधी तयार केले नसतील तर नक्कीच करून पहा. ह्याची चव जी आहे ती एकदमच छान लागते. तुम्ही कधीही जर तुम्हाला नाश्त्याच्या वेळेस सुद्धा असं काहीतरी खावंसं वाटलं तर तुम्ही हे पापड तळून खाऊ शकता. आगरी कोळी समाजामध्ये होळीच्या दिवशी होळी पूजनसाठी या पापड्यांचा आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा लागतो आणि ही पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. त्याचबरोबर आगरी कोळी लग्नामध्ये सुद्धा हे पापड भरपूर प्रमाणात बनवले जातात आणि ज्या घरामध्ये लग्नाचा कार्यक्रम असतो त्या घरात येणाऱ्या पाहुण्यांना हे तळलेले पापड दिले जातात. होळीविशेष आगरी कोळी पद्धतीचे हे वाफेवरचे तांदळाचे पापड तयार झालेले आहेत. एकदम चौपट फुलून कुरकुरीत झालेले आहेत.
जास्त प्रमाणात पापड तयार करत असाल तर त्याचे पीठ तुम्ही गिरणीमधून सुद्धा जाड दळून आणू शकता. हे पापड एकदा बनवून तुम्ही वर्षभर खाऊ शकता. तर ही वाळवणीची होळीविशेष रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि नसेल ट्राय केले तर एकदा हे पापड नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत.